माणसं मारायची वाट बघायला बंद बंद ना ज्या दिवशी पाऊस आहे थांबणार जरा काय एवढं तुझं काय रस्त्याला जातायच नाही दुसऱ्याला येत नाही लक्षात येत नाही बरं समजा आपण यायच काही ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही

अरे पण बंद कर ना ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी चालते पण तुझं काम करायचंय का पाणी मारले दोन दोन तीन टँकर बंगल गाडी आहे ह्याला ब्रेक नाही लागलं तर मी तर आपल्याकडून साहेब हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय अवस्था झाली सगळ्या चिखल झाला आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या स्थिती झाल्या चार परवड्याला नाही चालू अरे नालायक लोक यांना एवढंही कळत नाही बाबा हे रस्ता खराब नाही नाही त्यांना थांबवायला लावा साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा मरल ना साहेब माणूस कोणतरी बघा की तुम्ही अगदी जमून घ्यायचे रस्त्याने ह्यांचा लाड कशाला करायला त्यांना काम चालू करायचं नाही

वरु द्या बर कसं आहे लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही मोटरसायकल वालानी काय करायचं फोर व्हीलर तिथे मी तीन चार गाडी गेले त्या कोपऱ्यावर गाडी नाही रोडवर करा ना कुठं येते ते पाणी टाकून नाही निघत पाणी टाकून नाही निघत म्हणजे पाठवा ना हो पासुळा ग्रेटरची काही पाठसाच आहे तुमच्या तुमचं जे एअरपोर्ट करावं काय खरं पडा लागत चार दिवस पण काही जीव येईल का आमचं करायचं काम मधले करावे काम त्यांना तुम्ही बंद करायला लावला आपण गिरास्ता झाले की चालू मशीन येते का नाही तुमची अरे बोल बाहेर आयटात लावलं तुम्ही असं करून गेले अरे मी आहे

माझी गाडी आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे ही टेम्पर आहे मोठ्या वेटचे ही जर नाही कंट्रोल तर कोणाच्या आणि आता मी असताना दोन तीन होत्या त्या कोपऱ्याला होती स्कॉर्पिओ खाली गेलेली एक गेली परवा त्याच रचल्या खाली